सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पाहणार आहोत मराठी सुंदर सुविचार. आयुष्यातला खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. जीवनातील प्रत्येक क्षणी शिकणं म्हणजे शिक्षण. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडतात. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल सांगता येत नाही. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणं त्याच्या हातात असतं. खूप मोठा अडथळा आला की असं समजावं, आपण विजयाच्या जवळ आलो आहे. Thanks watching my video.